हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
हा सर, तुम्ही सप्टेंबरमध्ये ज्या ज्या पावसाच्या तारखा दिल्या होत्या ना, तर त्या सर्व तारखांना भरपूर पाऊस पडलाय आणि तुम्ही असंही सांगितलंय की अजूनही पावसाचं सत्र हे सुरूच राहणार आहे. मग हा पाऊस किती दिवस राहणार?
आता शेत शेतकऱ्याला आज सांगा, आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
हो.
तर शेतकऱ्याला म्हणा बावीस, तेवीस आणि चोवीस आणखीन तीन दिवस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र दररोज दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्याला म्हणता पुन्हा पावसाची हजेरी लावेल काही काही भागामध्ये.
हं. हो. हं, हं.
पण जिथं पडला तिथं वाहूनच पडेल.
हो हो.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात बी तशीच परिस्थिती राहील, मराठवाड्यात बी तशीच राहील आणि उत्तर महाराष्ट्रात बी राहील तशीच परिस्थिती आणि विदर्भात पण.
हो.
पण शेतकऱ्याला एक सांगा की त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दोन दिवस थोडं जरा जास्त ऊन पडेल कडक आणि थोडी उघाड भेटेल.
हं, हं. हो, हो.
पण त्याच्यानंतर ना सत्तावीस सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबर, एकोणतीस त्या दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, अतिमुसळधार पडणार आहे.
हो.
कुठं अतिवृष्टी देखील होईल, कुठं ढगफुटी होईल. मग त्याच्यामध्ये जास्त पाऊस कुठं होईल तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, अं, तुमचं संगमनेर, अं, अहिल्यानगर, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, त्याच्यानंतर बीड, लातूर, परभणी, नांदेड, अं, हिंगोली, इकडे जालना, असं संभाजीनगर आणि इकडे जळगाव जिल्हा, ह्या पट्ट्यात मग चांगला मुसळधार पाऊस पडणार आहे.
हं, हं. हो. हो. हं, हं. हो, हो. हो.
म्हणजे पूर परिस्थिती येईल अशी परिस्थिती तर ह्या माझ्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे.
हां.
त्याच्यानंतर पूर्व विदर्भात काय होईल, सव्वीस तारखेला समजा ना यवतमाळ जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे सव्वीसलाच पाऊस हजेरी लावू रात्रीच्याला मध्यरात्री दोन वाजता.
हं. हो, हो.
सत्तावीसला ते पाऊस काय होईल, अं, परभणीकडे म्हणजे मराठवाड्याकडे येईल. मग सत्तावीसला आल्याच्या नंतर ते सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मग संपूर्ण राज्य व्यापून टाकेन, संपूर्ण महाराष्ट्र राज्य सगळीकडे पडेल,
हो, अजून पाऊस भरपूर होणार आहे तर सप्टेंबरमध्ये.
खूप पडणार आहे. अं, मी आपण तुम्हाला एकदम मागच्या एक अंदाजा सांगितलं होतं ना की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस एक लिहून ठेवा म्हणून पावसाची तारीख.
हो. हो, हो. हो, सांगितलं.
आणि त्याच्यानंतर ऑक्टोबरची एक आणखीन आता लगेच सांगून टाकतो, दहा, अकरा, बारा, तेरा ऑक्टोबर एक आहे आणि त्याच्यानंतर दीपावलीमध्ये चोवीस आणि पंचवीस दोन दिवस फक्त, ते काही सगळीकडे नाही पडणार.
हो. हां. हं, हं. भाग बदलत.
पण हे सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, म्हणजे इथं काही सॅटेलाइटचा काही संबंध येत नाही.
हो सर, आता आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागांमध्ये धुई पडते. मग ही जी धुई आहे, शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की या धुईचा पावसाशी काही संबंध असतो का?
आहे ना, आहे ना, तुम्हाला सांगतो ही जी धुळे काल आम्ही एक काल आता आम्ही इकडं माशिक मालेगाव माशिक मालेगाव नाशिककडे काल आम्ही ना विदर्भात जावलो, तिथून अंदाज दिला की धुई आलेली होती.
हं. हो. हो.
तर ज्यावेळेस तुमचे पत्र असेल समजा घरचं छत पत्र किंवा आपल्या घरासमोरची गाडी, धुई आली आणि गाडीवर पाणी साचलं की समजायचं त्या दिवशी पाऊस येणार नाही.
हां, हां. हं, हो. हो हो.
आणि धुई आली आणि पत्रावून पाणी नाही टिपकलं की समजायचं त्या दिवशी पाऊस येणार.
हां हां.
कालची बघा ना तुम्ही, कोरडी धुई होती, पाऊस आला ना.
हो. हो.
आता याच्यानंतर काय होणार आहे की तीस एक तारखेला एक धुई येईल बघा.
तीस तारखेला.
हा, ती मात्र खूप राहील.
हो हो.
आणि काय होतंय, तीस तारखेपासून एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान जाळे धुई येते बघा.
हं.
जाळे धुई तुमच्या पिकावर जाळे पडते, झाडावर पडते, टमाट्यावर पडते, कापसावर पडते.
हो हो.
जिथं जिथं हे दिसेल तिथं जाळे दिसत. रोडनं झुडूप झुडूप दिसलं, बोरीचे झाड दिसले की जाळे धुई आल्याच्या नंतर कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जायची तयारी करते.
हो हो. हो, ते जाळ्या टाईप. हं. हो हो.
म्हणजे बारा दिवसाला जाते निघून. मग ज्या दिवशी जाळे धुई आली ना तिथून बारा दिवसाला निघून जाते मग.
हं. हो हो. म्हणजे एक तारखेपासून जर धुई जाळे धुई निर्माण झाली तर बारा किंवा तेरा तारखेपासून पाऊस बंद होणार.
जाईल हो.
हो.
आणि पाच सहा तारखेला तर तिथून बारा दिवस, दहा ऑक्टोबरला आली तर तिथून बारा दिवस.
हो हो. म्हणजे जाळी धुई जेव्हापासून पडते तिथून पुढे दहा ते बारा दिवस.
मग तुम्हाला सांगतो ना, मी निसर्गप्रेमी आहे, निसर्गावर अभ्यास करतो.
हो हो.
मी काय म्हणतो, निसर्ग सांगतोय, जाळी धुई आली की कंप्लीट बारा दिवशी. तुम्ही काय करा, ऑब्झर्व करा. आता वाटल्यास आता येईल ना त्याच्यात.
हो हो. हो सर, तुमचा नैसर्गिक अभ्यास जास्त आहे. सर, आता काही शेतकरी बांधव असं पण म्हणताय की बस झाला आता आमची जिरली, कारण शेतकरी बांधव खूप, आपण जर पाहिलं या अगोदर पाऊस नव्हता तेव्हा सारखे विचारायचे पाऊस कधी पडणार कधी पडणार. आता त्यांची पूर्णपणे जिरलेले आहे, कारण पावसाने खूपच त्यांचं नुकसान केलंय.
हा,
त्यामुळे त्यांचा असा प्रश्न आहे की परफेक्ट पाऊस कधी उघडणार, म्हणजे ऑक्टो
आता त्यांना म्हणा सात आपलं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस एकदा मुसळधार अतिवृष्टी होणार आहे.
हो हो.
तीस तारखेला मग पाऊस उघडणार. तीस पासून दहा तारखेपर्यंत पाऊस उघडेल.
हो हो.
हम्म.
तीस तीस सप्टेंबर.
ते तितक्यामध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीन काढून घ्या, कोणाचा मूग असला तर ते काढून घ्या.
हो हो. सर, आता आपण जर पाहिलं तर तुम्ही म्हणताय की धुई जेव्हा पडेल म्हणजे एक तारखेपासून धुई पडायला सुरुवात होईल, त्या धुईचा आपल्या सोयाबीनच्या पिकावरती काही फरक होईल का?
काही काही नाही फरक पडत. सोयाबीनला आता शेंगा लागलेले आहेत, निघलेले आहेत. सोयाबीन आता सगळ्यांची काढायला आली.
हो, आता काढायला.
मी आता ना जवळपास संपूर्ण महाराष्ट्र फिरलो सगळीकडे, आता परतली सोयाबीन.
हो हो, काढायला.
आणि शेतकऱ्याला म्हणा की आता तुम्ही काय करा, तीस तारखेपासून चांगलं उघड देणार आहे.
हं, हं.
तीस पासून ते दहा तारखेपर्यंत सोयाबीन घ्या काढून.
हो चालेल.
दुपारपर्यंत ऊन पडलं की तितक्यात काढायचं, झाकून घ्यायच्या. असं केल्याच्या नंतर तुमच्या पदरात पडेल.
हो, तीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत.
हो,
हो, नक्कीच. सर, आपल्या शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पंजाब डख साहेबांनी नैसर्गिक पाऊस कसा पाडायचा म्हणजेच मिठापासून पाऊस कसा पाडायचा याबद्दलची माहिती आपल्याला रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दिलेली आहे. तर हीच माहिती आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच आपण घेऊन येणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब.